अरे, तुमच्यापैकी कोणत्याही विद्यार्थ्याने उद्यापासून जर तसं वागायला सुरुवात केली ना, त्याच्या जीवनातलं कोणतंही स्वप्न असू द्या, ते त्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. काहीतरी स्वप्न आहे ना रे तुमचं? कोणाला doctor, engineer, police, army, IAS, collector काहीतरी व्हायचंय ना? का तुमच्यापैकी म्हणतोय, दादा माझं स्वप्न ना मला मोठं झाल्यावर भाजीवालाच व्हायचं. तुमची स्वप्न मोठी आहेत ना? मोठी स्वप्न साध्य करायची असतील तर काहीतरी स्ट्रगल, संघर्ष करावा लागेल, बरोबर ना? तुम्ही हिटलर नाव ऐकले का रे बाळांनो? चांगला होता ना हिटलर? चांगला होता का वाईट होता? कोणत्याही देशावर आक्रमण करायचा, तिथल्या लोकांची साधन संपत्ती लुबाडायचा, त्यांना गुलाम करायचा, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायचा. चांगला होता का हिटलर?
हिंद मनाचे दैवत झाले शिवशंभू माऊली, माता धन्य जिजाऊ झाली शिवबाची सावली. हिंद मनाचे दैवत झाले शिवशंभू माऊली, माता धन्य जिजाऊ झाली शिवबाची सावली. केला महाराष्ट्र साकार आई थोर तुझे उपकार, केला महाराष्ट्र साकार दिला आम्हा तू आकार, करुणी जीवाचे रा.